नाही मी काय म्हणतो म्हणतो डुगडुगी असं सयन सय बरापेक्षा ना म्हणा असं मत आहे की बा एक जण लाटी लिहूत आणि एक जण पेशल भरी, एक जण पेशल तई असं, आणि दोन जण पेशल या पाता लाटी देणार बा, असं असं राहते ना, असं म्हणा मत छे. काय वाटत तुले? हम्म
हा ना ना ते तर एकदम भारी शे. हा हा तशीच करूत मग. तुम्ही पातळ लाटी देतीस का भरतीस मग अक्का? हा
नका माय आमले ते निसं ते गोल या कंगन कुंगन ते जेस फक्त. हा ते डिझाईन नाही येत असं नाही. असं करा तुम्ही बरा कोमल काय तू अजून दोन जण भरा, आम्ही दोन जण पाता लाटी देतीस मग, असं करूत मग. हा
हा चालेल ना मग, तशी करूत ना मग.
हा चालेल अक्का मग. हा नाही सांजा बिंजा काल करा खायचं का होतं का नाही हो माय? हा गोड माय का कसा होईल काय होईल हा वराडने ठेवण्याची देत ना माय. हा आपल्या ते यादच नाही. नाही वा कोमल मी काय का होता ना. हम्म काय नाही नेमन होईल शे. हा पण जरा कोल्हावी घेता ना माको दूध टाकवत माय म्हणे सकाळचे तू त्यांना अंग धुई आणि दादू ना तो दूध टाक आणि आको नवीन एकत्र करा आता माय. हा
हा चांगलं घेऊ माय, आता मस्त घ्या का ना मुराई घ्या चांगला. हा बरं घ्या आपू काल ते लाट्यात नाही ते काल एवढ्या खास बी त्यात नाही. हा
हा ते ना ते ना म्हणून कटाया करते ना म्हणे जाऊ दे म्हणतो ते सांजा करा ना ते लाटानं काही खरं आहे का मग कसं रातभर पडस फुलस बी ते बी असं त्यान करता मग म्हणतं जाऊ दे तर नाही ते होतं काल दिंगन रे काम पण होतं काल दिन वही जात्यात. हा हा ना ना ते ना ते ना माल समजी घेत म्हणता आका त्या का नाही म्हण राहणार बा असं. हा दखना माय गॅस बी कितला आडावशी. हा काल काहीच होतं नाही तर काल दिन सर ना नाही आणि आज संजरे लाटा नाही होत्यात ते आज सरी या ना माय. मग कोणी नेटे नाही म्हणतं चुलावर तयार करता बिचारी शोभा नेट नाही शोभा सांगे म्हणे अक्का तुम्ही काय चिंता कर नका रीनाताई काय मी आम्ही अशा तईला तई लागसूत म्हणे. हा आज सांग मग तो ती बिचारी बटणी मग आता ती बटेल शे मग ती बाकीने अर्ध्या तई बाकीने अरे ना तई अशी करी नाही मिनी करणं पडी. हा माय त्या नवरीकडे नेसले सांग त्या ते माय हो नाहीच बहीण एक दाऊ नग नाही पुनक नाही म्हणता का बाईच नाही काय कधी म्हणजे चुलावर रांधेलच होणार नाही का घर मग साध्या ओ मोठा काय करतीस का बिन? हा माय अक्का काय करतीस तुझी शे. हा मग मीच लाट तऊ लागतो थडे पण आव पोळ्या मग गडीत मात्र असं तयो लगे उठो त्यांपेक्षा मग कसं दोन जण पेशल राहतील ना काही टेन्शन नाही राहा मग. हा तरी मी जे ना तो जपेल शे तो लगून कर लागसू. हा मग एकदा ना उठना का मग काय नाही राहणार ताईन त्या त्या करले तीन मग. हा हा ते तू ना काय नाही उभीन तू ना समजेल तस की बा कसं तुला पोऱ्या दाखलाय असे म्हणीस नाही. हा काय नाही तरी तू तू चांगली कराय नाही मग असं तो कोणा जोडे बिराय राहणार ना मग. हम्म त्यान करता. हा ना माय त्याला बी मूड राहतो जाऊन चांगला राहत नाही तर मग काय नाही मग. हा नाही का हो येडे मग हा ते काल दिन तर तुझं पिझ्झा आला होता मग काल ते एक हातले काढले ती ना मेहंदी मग आ ते बटीस नी काढ आणि तुला हात कोरा चांगला तर काय राहणार का मग लेती काढी काल दिन मेहंदी.
हा माय ताई काय जावे रे ना तुम्ही रातले एक वाजी घ्या आपले जपाले मान कोणता चालले काढून कवय दोन्ही कवय जपू माय. मग पोऱ्या म्हणा एक ते पहिले जपच नाही आणि नेमन जपेल होता माय म्हणतात चला आता एक वाजी घ्या कसं काय पाच पाच वाजता उठणशी त्यान करता मग काय नाही माय ज त्यांजोडे जपनो ना तर डायरेक्ट जप लागते मला जाग जुनी नंतर डायरेक्ट सकाळी जागून बिन. हा आणि बेल बिल आले न काय नाही ते अं, कोण उन माय दूधवाला का कोण उन त्याने ते गाडी वाजनी तर मला जागून बिन. हा
हा हो माय खरं शे बर का, रातले बोलता टाइम घेता आपले. हा पण मजा येऊ का नाही?
मग हो माय मजा म्हणजे याद राहायचंय आपले. हा त्या ताईन त्या बाबा बनेल होत्या ते ना. हा ना खरंच ना यादच राहायचंय.
हा ना हो माय कितला भारी नाची बिरान त्यात ना गरमा मजा ना धोतर नेशील तो ना हो माय. हा <laughs>
हा हो माय बोलतो भारी नाटक करत होतं रातले खरं तपकीरवाली दल्ली नंदरला. हा पण मी शेवट शेवट चालणं घेतो हो माय. हा अहो, पोऱ्या राहेच नाही त्यान करता मग चालणं घेतो माय मग जपेऊ नका काय राहतच नाही मग तो. हा काही दकालेच भेटो नाही माय. हा असं आहे का बापून तेच नाही रेकॉर्डिंग करेल शे ना माय मोबाईल मा. हा तडे देखील जो पुरं करेल शे त्यासनी मोबाईल मा व्हिडिओ करेल शे. हा असं आहे का दगन पडी माय मग. हम्म. नाही अं, काय म्हणतो कोमल मग तू तर लगीन दिन सांग ना ती घागरा घालसू म्हणे तू लगन ना आणि मग ते घागरावर न पोलक पालक ते तुला विहिनी राहत ना ते कसं काय करशील बे? हा नाही हो माय अक्का आडे हीच निघन चाया करा तुम्ही तर नंतर उन त्यात. आडे अंगे ना करती बाई शिपिंगशे ना. हा मग ती बाई सांगा बिन म्हणताय ते तब्येत न वही ते तर पोलक होई राही ना म्हणतो मग कसं करू. मग ती बाईनी नवीन अं, थोडं उसईच नाही तो बाजूला कापड लाईच नाही नवीन शिलाई टाक्यात माती बरोबर हिरा ना. हा मग काय ना माय पडेल अशी मग कय घालू मग म्हणतो गणत लगीन शे लेस म्हणतो घाली असं मत होई राहील मग. हा चांगलं शे ना खरं आहे ते बी लगीन ना कपडा पडेलच राहतच नाही मग. हा चांगलं शे हो का. हा ते नावा म्हणतो लगीन ना दिन घागरा घालले सो आणि अं, हाय ना रोज येतो रेडीमेड ती साडी असती नऊवारी ती लिहिलीस म्हणतो बाळातील असं विचार चालू आहे माय असं विचार चालू आहे माय. देखो आता काय बजेट चालूच नाही काय नाही बजेट होस काय काय नाही मी काय म्हणणार नो परेसन. हा म्हणतो काय अं, तुम्ही आडे जावीत राहशात का मग लगन ना सजायला लाटी राहण्यात वाटायला तर पाहायला तर राहशात म्हणा ना एखादं गाणं बिणं तर म्हणा. हा
माय हो ते दोन तीन रोज गाणं म्हणत ना ते बेटा गाणं सरी घ्यात ना हो माय, एक सुद्धा गाणं याद राहणार नाही. तुम्हीच म्हणा हो काय एखादं गाणं ते. हा
हा हो माय काय खरं सांग ना त्या डुगडुगी टाईम त्या म्हणा हो का अरे तुम्ही एक गाणं म्हण द्या. हा आणि तडे जरा दखी बी चला माल बी येणं शे तर त्या शोभातांची मदत कराले आणि अं, न- तुम्ही बी तडे दखली जात कच्च्या पक्क्या कशा आहेत काय लाल का नका काय बा असं. हा मला विचार चालू होता माय म्हणतो ना काय हाल चालू येत नाही काय नाही दखल जाई ना पडी एक सावा. हा म्हणा ना मग मी जाई असेल मग तुम्ही म्हणा बा अशी. हा काय नाही का चाल चालू म्हणते एखादं गाणं काय टाइम लागा नाही हो का दखावा माया पोरीस काय कमालशी. हा मी सांग ते मग मीच म्हणायला पाहिजे असं ना. हा म्हणत नाही हो का. चंदन तोडीलो धारण सगारे मोठा ज्ञानी आणि सपना जोडील, सगारे मोठा ज्ञानी आणि सपना जोडील. जाय जात पायद लय जात हायद, भैया नवर देवले लाव जात आयद, भैया नवर देवले लाव जात आयद. चंदना तोडील धारण गडील, सगारे मोठा ज्ञानी आणि सपना जोडील, सगारे मोठा ज्ञानी आणि सपना जोडील. जाय जात नासिक लय जात बासिंग, भैया नवर देवले बांजात बासिंग, भैया नवर देवले बांजात बासिंग. चंदन तोडील धारण गडील, सगारे मोठा ज्ञानी यानी सपना जोडील, सगारे मोठा ज्ञानी यानी सपना जोडील. उका माय म्हणते ना दोन कडवा उका आ उका दोन कावा आहेत ना मस्त म्हणा तो का. हा
नाही अक्का मी काय सांगणार म्हणता ते ना ते भरायला टाइम लागणार ना थोडासा, तुम्हाला पाता जास्ती सांगाय घ्यात. आते ना उजी खिट्टी विराणी पीठ असले या पाता असले जा जा जाता तुम्ही ना चक्कर मारी या ते तोपर्यंत रीनाताई ते एकल्या लाटू द्या, कारण कसं पाता जास्त विग्यात आणि आमले भरायला टाइम लागणार ना मग असं. जा मग तिथला मग चक्कर मारी ये वय कोमल तू बी जाय, मी रे एकल्या रीनाताई त्या लाटतीन आणि मी बरंच म्हणजे पाता विसरी जातीन जल्दी, नाही ते मग रीनाताई थोडंसं भरायला मदत करायला लावस मग. हा
हा तशी कर मग उका अशी कोल्हा विरा ना त्या पाता खरे दोन म्हणणं बी चालेल मग चाल मग कोमल. हा चला चला. नाही मी काय म्हणणार ताई लय आणा म्हणतो. हा मला जरा शेत उद्या आणा माय. हा कवयच ना बटर शेत मान पाटे एक वही नाही तुम्ही बी मग आणि फुकी फुकी दगतीस नाही सगळा गाल नाही बिल बडा लाल होई घ्यात मग लय काय नाही वा राहू दे कोमल. मग घर काय आपल्या सवय नाही का, इथलं तिथलं काय आपू करतात नाही का, मग एवढं तेवढं करा कुठे जिंजायचं माणूस. हा राहू देऊ का मग सवय शे माले घर बी गॅस सर नका आणि आम्ही आजी गॅस सर नका मग काय जल्दी थोडी बरस महिना मा दोन महिना मा असं ना. हम्म मला सवय शे नको चिंता करू तू. हा उद्या माय तरी मग घरनी बात नाही राहत लगीन लय यायचे अवतार कसं होईल ले इनी मिनी करायचं काय टाइम लागावशी. हा नाही वा राहू देऊ का मग तू दादूला दखी येते ना मग दादूकडे दादूकडे आकान त्या जायलाच नाही चक्कर मारायला इराण त्या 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 संगे इराण होता आम्ही तिथलाक मा म्हणे कोमल तू वय पुढे म्हणे मी दादूकडे चक्कर मारी म्हणे पेलशे दखी येस बा उठे का काय म्हणे. हा मग का उठे का काय काय जमाय म्हणून टाइम लागाय ना. हा लय ना माय आकान त्या काय म्हणतील मग जणू कोमलले आडे आले भलाय आणि कोमल म्हणजे गप्पा करायला जाणू लय आणा मग राहू दे राहू दे आतेशी दहा पंधरा सांज तयात म्हणी मग काय नाही दमदर आखो येईल होती दहा बारा तैले दे, मग नंतर तू तैलीस ना, असं कर मग. उलट हे ना गॅसपेक्षा असे ना चुलावर जल्दी जल्दी बस, गॅसले तरी टाइम लागत त- तेल तपाले आणि त्याले चुलावर ते एकच उभ्या मग तेल ते बिजात चाल मग सांगितलं मग काही बिजात. हम्म एवढं शे एक जण का उभ्या लावायला पाहायला बिन. हा हा हो माहिती आहे ना, खरं ना. नाही म्हणतो मग मी उभ्या लावू का? हा लय ना मग मी उभ्या लावस ना. हा काय नाही काय नाही उभ्या चालू शे आते. हा दमदरिया काढायचं नाही का दुसऱ्या तर काढाय बी लई जो आणि अं, एक अं, लाकडे लईच नाही, लाकडे बी लाई देजो, उभ्या बी लाई देजो, असं करतो मग. हा हा चालेल ना मग, तशी करतो ना मग. नाही पण लाल लुल बरोबर शेत ना पण. हा इथल्याच करू नका, जास्त लाल बी नाही ना तर माय. हा <laughs> नाही मग माय मग मजा नाही शेतीस मग तुमले काय सांगा ना का आमचे का बी जेठानी बाईले मग जेठानी बाई बेटा का माय एक्सपर्ट शे म्हणतं. हं. <laughs> माय काय करायचे माय दोन कोमल. हा काय ते लेस माय तू बी जेठानी हा नाही मग माय खरंच सांग राहणं ना. मग तडे काय चालू शे मग? हा तडे कर लागते ना मग इथली तिथली मदत. आडे काय आडे पटकरी तयार आहे ना मी तैले तू बा असं. हा तडे जाते मग काहीतरी पाता पुता लाटू लागते बा असं. माय हो ओ माझ्याकडे दोन जण पाता लाटा आणि त्यात नाही दोन जण भर रांधू तर मग ते भर आण टाइम लागला ना आणि पाता तर इथला मोठा लाटीन पडेल शेतच मग डुगडुगी टाइम त्यामुळे तू तडे मदतले जाय म्हणे. पा मी काय नाही भराय ना का मग अं, तुला आरे मासू म्हणे लागले असतं नाही तर निरोप देसू म्हणे. कारण की नवीन बडा पाता कोल्हा विरानात ना होता मग बडे खिट्टी विराणी पाता असली मग कसं ते आको बडा तळा तळा पडतोस ना मग त्यान करता म्हणतो जाऊ दे मग बंद करले तर माय मग पाता लाटानं थोडे बी बसेल शेतीच रे ना ताई त्या बसेल शेती. हा हा असं आहे का? हं. काय मग गाणं बिना म्हण राहतात का नाही? हा मला ते एक सुद्धा गाणं ऐकून नाही ना माय. हा हा काय नाही हो माय, ते लगीन कोणता कपडा घालशील असं तसं आवाज विषय चालू होता. हा मग काय नाही अं, एक गाणं म्हण आपल्या आकांतीच नाही दोन कडवा म्हणत मस्त म्हण होतं माय, चंदन असं काहीतरी होतं खरी माय. हा दोन कडवा म्हणत मस्त म्हणा आता जुनं गाणं होतं माय. हा हा असं आहे का? या आता बोलता बाई म्हणा नाव माय, मला ते ऐकू बिऊ नाही गाणं. हा पण काय वा आकांतीच ना गाणं तर भारी राहतच का नाही? हा ना ना जुना गाणं राहतच ना माहित आहे त्यान करता मला सुद्धा इथला भारी गाणं येतात नाही, इथला भारी गाणं आमने अक्का येतच बिन. हा हा ना माय ते ना म्हणतो बोलता भारी भारी गाणं म्हणतीस अक्का, नवीन नवीनच काढतेस बिन. हा तशी शे ना व कोमल आपले सकाळी बी काही ना आपले लगीन ना नावे शिकले ना पडतील उखाणा, कारण की कसं मग आता तेलन पाडाले त्याला उभ्या राहत ना आपले नावे सुचावत नाही मग अशी होई जाई मग त्यान करता असे ना नावे शिकली होत सकाळ. बघा मन बी मन मा तेच होतं म्हणतात आपल्या आकांतीचे नाव विचारसूत माय म्हणतं जपान टाइमले तिथला मा तुम्ही सांगले ना तेच करणं पडे कर आमने अक्का नाव बोलता भारी भारी येतं जुना. हम्म हा ते ना पहिले नावे शिकायला लावसूत. हा ते ना ते ना लय मग आधी मग अंत येत ना माय मग दुसरं काय नाही तुला नंतर त्रास होईना आणि चेहरा एवढा खराब होईचा ना आता इथून ना आला मग मी जितला टाइम पटावणी हो माय मी थोडा टाइम पटसो लगे पोऱ्या उठ नका मला जाणं पडी मग लय <laughs> धर माय तू काय का धर ले मग लय ते काही एक नाही दोन साजरे शे का माय अजून कितल्या शेतीत अर्धे वहिन्यात नाही अजून लय धर माय धर.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.